हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता छान असे मस्तपैकी भरपूर असे आंबे पिकत घातले होते मी आणि ते मी सगळे पिकलेले जे जे आहे ते वेगळे करते आणि जे नाहीत पिकले ते पाटी तसेच ठेवते, कारण मी आंबे पिकत घातले होते त्याला काड वगैरे लागतो, म्हणजे गव्हाचं काड म्हणा साळी लागते, पण मी मात्र उसाच्या पाल्यामध्ये आंबे पिकत घातलेले आणि इतके छान मस्त आंबे पिवळे जर छान पिकलेले बघा. कामं वगैरे आवरली सगळी माझी आणि घरात सगळा पसारा वगैरे काढला, कारण मला आंबे काढायचे होते म्हणून की नाही सगळा पसारा कपडे वगैरे अस्तव्यस्त सगळे करून ठेवलेत मी. आणि मला जायचं होतं ऊसाचा पाला काढायला. ऊसाचा पाला काढायला काय हजेरीनं नाही जायचं, अंगावरच होतं म्हणून त्याच्यामुळे जरासा लेट झाला तरी चालत होता. आणि दररोज काढायचं काढायचं पिकलेले आंबे म्हटलं तर होतच नव्हतं मला. मग सगळी कामं वगैरे आवरली, जेवण बांधून घेत जेवण वगैरे केलं, बांधून काय नाही नेत नाही. आणि बाजार वगैरे मला भरायचा होता म्हणून त्याच्यामुळे आपलं आज म्हटलं चला व्हिडिओ पण करावा. आणि हा आंबा बघा आईने मला वेगळा म्हणजे हा एक कलमी आंबा, तोही इतका छान पिकलेला ना, खरं छान मस्त पिकलेला. आणि इकडे आपलं सार्थकचं चालली ती लुडबुड आणि सगळे काम वगैरे झाले. आणि हे दरवर्षी मग इतके छान आंबे पिकतात ना, गेल्या वर्षीचा पण व्हिडिओ आहे माझ्याकडे, तुम्ही बघितला नसेल तर मागे जाऊन नक्की बघा, ते पण आंबे खरंच मस्त पिकलेले. आणि सगळा पसारा व्यवस्थित करायचं म्हटलं. आणि इकडे मी आता बाजार एका महिन्याचा एकदाच केला बरं का, सारखं सारखं पुन्हा पुन्हा कामातनं होत नाही. आणि आता मी आधी क तिकडून आल्यानंतर मी बसत होते, कारण मी कोपटावरच असायचे, जातच नसायचे. आणि मग आता म्हटलं तर चला अंगावर पाला आहे म्हटलं बघूया पाल्यासाठी मुलं कशी करतात, म्हणजे का काम करू देतात की नाही, म्हणून घरी बसून पण वेळ जात नाही काय नाही, व्हिडिओ बनवण्यात मन लागत नाही काय नाही, म्हणून मी व्हिडिओच टाकत नव्हते. आणि आता जाते कामाला, बघूया अशी सवय लागण्याला लागते, नाहीतर मुलं घेऊन बसली ना मुलं पूर्ण लाडावून जातात. आणि एकतर आपली गरीब परिस्थिती असते आणि एका माणसावर आपला आता मुलांची शाळा वगैरे व्हायला तरी नको का. मग तर चला आता आपण बसून तरी काय करायचं. आणि तसं मला खूप बोर होतं, कारण दिवसभर बसायचं आणि दोन शेळ्या तेवढ्या सांभाळायच्या, त्या तर दिवसभर बघून बघून त्यांना चारा पाणी झालं नसता रिकामं बसायचं, एवढंच काम असतं. म्हणून म्हटलं आपलं तर चला जायचं कामाला, अंगावर पाला आहे तोपर्यंत करूया, मग तिथनं पुढं जर जमलंच तर जायचं, नाही तर नाही. तर मी दररोज कामाला जाते, आईसोबत हाजरीनं पण जाते.
तिथं थोडा थोडा त्रास देतात पोरं, पण तेवढं चालतं पोरांचं तेवढं काय, कारण कधीच त्यांना कोणापाशी राहायची वगैरे सवय नाही, कारण ते सोबतच असतात माझ्या. मग ते पूर्ण असे लाडवलेले आहेत, म्हणजे मम्मी सोडून राहतच नाहीत. मी पाहिजे एक वेळेला बाबा नसला तरी त्यांचा चालतो, पण त्यांना मम्मी पाहिजेच असते. आणि खास करून एखाद्या वेळेला लहान म्हणजे सार्थक माझा शांत बसेल, पण स्वप्नीलला मम्मी ही कंपल्सरीच लागते, कारण तो मम्मीशिवाय राहतच नाही, माझ्याशिवाय राहतच नाही तो. तर चला पूर्ण असा बाजार वगैरे एका महिन्याचा केला. मटकी, मटकीची डाळ, दोन किलो तेल, वेलदोड. आता उद्या अक्षय तृतीया आली, त्याच्यामुळे डाळ, गूळ, परत पाच किलो आट्टा, कारण गहू तरी आणले नाही तर बघायचे आता इथे शेत गहू भेटतात घ्यायचं, पण इकडे आपलं म्हणजे बाजरीचं पोतं देऊन काहीतरी देतात गहू वगैरे, कारण इकडं बाजरी पिकत नाही आहे ना इकडे विट्याच्या साईडला, म्हणून बाजरी देऊन त्यांच्याकडून गहू घ्यायचे. पण आमच्याकडे नाही, पण आम्ही विकतच घेणार आहे.
कामं वगैरे आवरली, सगळं आवरलं तर चालले बघा आता म्हणजे पाला काढायचा, अंगावर घेतलाय पाला. आणि मुलं आई वगैरे गेल्यात थोडं मावश्या त्याने, मी एकटीच राहिल्या, मुलांसाठी डबा घेऊन चालले. आणि आता आज वेळ झालाय खूप, दररोज आठ ते साडेआठला जात होतो, आज नऊ वाजल्यात. तर चला आज एक्स्ट्रा काम करून यावं लागतंय. आणि पाल्यानंतर हाताची वाट लागल्या, तर चला जातो आता, कारण खूप उशीर झालाय. जायचं पाला काढायचं, तर संध्याकाळी जायचं आहे. घरात शेळ्या आहे, घरातली कामं तर मी तशीच ठेवून आल्या, म्हणजे भांडी आणि कपडे तशीच राहिलात, तर जाऊन संध्याकाळी करायची तीनला. तर चला आता जाऊन <clears throat> पाला काढायचा. मुलं आहेत, मुलं असल्यामुळं खूप त्रास देतात. त्याच्या आधी मी कधी कामाला जात नव्हते, पण इथल्या इथे अंगावर पाला घेतला त्याच्यामुळे जाते, बघूया म्हणलं ट्राय तर करून बघूया. पण मुलं एवढा त्रास देत नाही आहेत आणि सोबतच असते, त्याच्यामुळं काय वाटत नाही. मग जायचं दररोज कामाला. आता घरात तर बसून असा पण दिवस जात नाही, तशी सवय लावायची. आता स्वप्नीला शाळेला पण घालायचं आहे. चला आता मी जाते फास्ट, कारण ओरडत असतील बायांच्या निम्म्या निम्म्या पाती लागल्या असतील, मी कधी आवरायची, कारण त्यात आणि माझी मुलं पण आहेत. तर चला जाते, बाय.
तर फायनली सुट्टी झाली कामाची, वाजल्यात अडीच, अडीचला चाललोय आम्ही आता कोपटावर चाललोय बरं का, वैरण वगैरे घेऊन.
पळा धरा,
तर चल चला आता एवढी कामं करून सुद्धा बाया कंटाळ्या नाहीत, मस्त आंघोळी वगैरे करून मस्त चाललोय आम्ही. इथं पाणी चालू होतं चेंबरला. चला आता जातो घरी, छान असं मस्त जेवण करतो. कधी सकाळी सातला जेवलोय, जेवण वगैरे काहीच नाही. आता अडीच वाजल्यात, तर ऊन भरपूर पडले.
करा की पळा.
चला बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय बाळूमामा.